लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातील सातपूर औद्योगिक वसाहतीत एक मोठी दुर्घटना घडलेली आहे. सातपूर औद्योगिक वसाहतीमधील एका प्लांटमध्ये नवीन लिफ्टचं काम सुरू असताना लिफ्ट तुटून पडल्यानं या दुर्घटनेत बत्तीस वर्ष कुणाल मोटवानी या कामगाराचा जागीच मृत्यू झाला असून पंचवीस वर्षीय शाहरुख खान, पंचवीस वर्षीय दिनेश कुमार आणि वीस वर्षीय कमलेश कुमार हे तिघे जण गंभीररित्या जखमी झालेले आहेत. सातपूर औद्योगिक वसाहतीतील बाळासाहेब एकच यांच्या एशियन इलेक्ट्रॉनिक कंपनीसमोरील प्लांटमध्ये दुपारी चार वाजेच्या सुमारास नवीन लिफ्टचे काम सुरू होते. नवीन लिफ्टचे काम सुरू असताना ही दुर्घटना घडलेली आहे. यात कुणाल मोटवानी याचा जागीच मृत्यू झालेला असून अन्य तिघे जण गंभीर जखमी झालेले आहे. तिघा गंभीर जखमी युवकांवर सध्या खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून या घटनेचा पुढील तपास सातपूरचे पोलीस निरीक्षक सोहम माचरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार सूर्यवंशी करत आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.